नमस्कार, मी रानिका स्लिवाल, ATV NEWS आपले स्वागत. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या भाजपा प्रवेशानंतर Ahmednagar जिल्ह्यातील राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत आहे. या संदर्भात पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय वाटते हे जाणून घेऊया.
आज या ठिकाणी सुजय विखे पाटील यांचा भाजप प्रवेश झाला जरी असला तरी युतीचा धर्म म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक अनिल भैया राठोड यांचे सर्व समर्थक या ठिकाणी युतीचा धर्म आम्ही पाळणार आहोत. आणि या ठिकाणी शिवसेना जी आहे ती आपल्या शहरामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून चोवीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि उद्धवसाहेब ठाकरेंना भेटण्यासाठी सुजय विखे पाटील या ठिकाणी मुंबईला गेलेले आहेत. तर अनिल भैया राठोड सुद्धा या ठिकाणी म्हाडाचं सदस्यत्व पद आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीला मुंबईलाच आहेत. तर आम्ही सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते आणि नेत्यांचा आदेश आणि उद्धव साहेबांचा आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत आणि या ठिकाणी युतीची ताकद मोठी आहे आणि युतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू. जय महाराष्ट्र.
आदरणीय खासदार दिलीपजी गांधी यांची दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीच्या संदर्भामध्ये संभ्रमावस्था निर्माण केलेली आहे, ती संभ्रमावस्था निश्चितपणे दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल असं माझ्या या सारख्या कार्यकर्त्याला वाटतं. सुजय विखे पाटलांनी जी उमेदवारी या ठिकाणी जाहीर देण्याचा जो संकल्प किंवा प्रयत्न केला जात आहे, मी या ठिकाणी वरिष्ठांना एकच सांगेन, भारतीय जनता पार्टीला प्रत्येक एका खासदाराच्या सत्ता येण्याकरता गरज आहे. अशी परिस्थिती असताना कृपया या मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारची भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी जोखीम घेऊ नये, कारण या ठिकाणी सुजय विखे पाटलांचा पराभव हा निश्चितपणे होणार आहे. आणि मान्य खासदार दिलीपजी गांधी यांना जर आपण उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली तर भूतो न भविष्य तो इतक्या मताधिकाऱ्यांनी दिलीपजी गांधी या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष पन्नास वर्ष आयुष्याची त्यांनी जनतेशी आपली नाळ जोडलेली आहे. भारतीय जनता पार्टी असेल किंवा जनसंघ असेल याच्या माध्यमातून गेली पन्नास साठ वर्ष ते या ठिकाणी जनतेची सेवा करत आहेत. नासा परांजेसारखा पराभव जर या ठिकाणी आपल्याला पाहायचं नसेल तर खासदार दिलीपजी गांधी यांना उमेदवारी देण्यात यावी. सुजय विखे पाटलांना दुसरं कुठलंही पद देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात यावा. आमचं सुजय विखे पाटलांबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु सुजय विखे पाटील आता तरुण आहेत आणि त्यांना आपण अजून भरपूर आयुष्य पडलेलं आहे आणि अनुभव येऊसपर्यंत त्यांना वेगळ्या पदावर मान सन्मान देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात यावा. परंतु लोकसभा दक्षिण मतदारसंघामध्ये आदरणीय खासदार दिलीपजी गांधी यांनाच उमेदवारी देण्यात यावी अशी पुनश्च एकदा मी या ठिकाणी जाहीर करतो.
तर वयाच्या अठरा वर्षापासून खासदार दिलीप गांधी यांनी भाजप आणि संघाचं काम केलं. ज्या चाळीस वर्षामध्ये ह्या नगर जिल्ह्याला कमळ हे माहीत नव्हतं, चाळीस वर्षामध्ये गाय वासरू नका विसरू म्हणजे ही जुन्या पद्धतीमध्ये पंजा काँग्रेस चालायचं आणि अशा पद्धतीने तळागाळात गल्लोगल्लीमध्ये जाऊन तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन ज्या दिलीप गांधींनी कमळ फुलवलं आणि काहीच कारण नसताना त्यांनी सलग म्हणजे कारण नसताना त्यांचं असं चर्चा ऐकली मी, अजून काय पक्षाने फायनल केलं नाही की दिलीप गांधीला स्टँडिंग उमेदवाराला म्हणजे त्यांना बसवण्यात येऊन त्यांचं तिकीट कापलं जाणार. तर हे एक फार दुःखजनक बाब आहे. सर्व जनतेमध्ये एक संभ्र संभ्रम निर्माण झाला की बुवा एक भारतीय जनता पक्षाचा तीन वेळेस खासदार झालेला व्यक्ती, केंद्रामध्ये मंत्रिपद भूषवलेला व्यक्ती आणि अशा व्यक्तीचं जर तिकीट कापलं तर आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं काय? आम्ही काय वर्षानुवर्षे पिढ्यानुपिढ्या काय आम्ही सतरंजाच उचायच्या का? आणि दुःख याचं वाटतं की ज्या वेळेस एखादा विद्यार्थी नापास झाला तर त्याला आम्ही सांगत नाही ना पुढे द्या म्हणून, पण इथं नापास झाला नाही, कधी कधी पडले नाही. एक वेळेस त्यांनी अनुभव घेतला पक्षाने की त्यांनी एक वेळेस नासा फरांदेला उमेदवारी दिली आणि ती जागा गमावं लागली. आज एक एक सीट महत्त्वाचं आहे भाजप जनता पार्टीच्या माध्यमातून, कोणत्याही सगळ्या पक्षाला एक एक सीट महत्त्वाचं आहे. आणि अशा वेळेस भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधानाप्रती वाजपेयी साहेबांना फक्त तेरा दिवस काम करावं लागलं, हे खूप मोठं दुःख आहे. आणि म्हणून एक संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याच्यानंतर अल्पसंख्याकामध्ये चाळीस वर्षामध्ये चाळीस खासदार होते, त्याच्यानंतर काही कालांतराने ते तीस झाले, वीस झाले, आता दहा झाले, दोन हजार चौदामध्ये एकच राहिला आणि आज सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये एक तो बी नाही. त्यामध्ये समाजामध्ये एक वेगळा सर्व संभ्रम निर्माण झाला की आपण काय केलं म्हणून. तर पुन्हा एकदा आम्हाला सांगावंसं वाटतं की ही जागा गमवायची नसेल तर खासदार दिलीप गांधी यांना ती भाजप पक्षाने ती जागा द्यावी. प्रचंड बहुमताने कार्यकर्ते त्यांना निवडून आणतील आशा व्यक्त करतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.